नमस्कार मैत्रिणींनो, ही माझी संध्याकाळची रुटीन बघा. संध्याकाळी असं देवाला दिव तुळशीला दिवा, दारामध्ये दिवा, दिवाबत्तीच्या वेळेला सात साडेसात सात ते साडेसातच्या दरम्यान माझं हे सगळं होतं. मंत्र चालतात टी व्हीवरती आणि माझी दिवाबत्ती चालू असते. दररोजचं आहे हे. मी इंडियात असली की दररोजचं, इंडियात काय बाहेरगावी असली तरी पण दररोजचं असतं. हे बघा, अशा पद्धतीने आता देवाचा दिवा झाला, दिवाबत्ती झाली, दारातला दिवा झाला. हे बघा, आणि सप्तशती पाठ बाकी आहे, कारण स्वयंपाक करून घेतला, आरती चालू होती एका साईडला स्वामींची आरती चालू केली आणि बाकीचं सगळं आवरलं. देवांचं आरती करून घेतली स्वामीजींची. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी नैवेद्य बनवला. काल गुरुवार उपवास होता रामानंदाचार्यजींचा, त्यांना वालाची भाजी आवडते. वालाची भाजी, वांगं, बटाटा, भात, डाळ नाही बनवली आणि भातावरती तूप सोडलं आहे, गावठी तूप गाईचं, तांदळाची भाकरी, मिरची तळलेली आणि कुरडई. आणि हे मालपोहे बनवलेले, पण ते बरोबर नाही झाले, छोटे छोटे काढले मी. थोडं घाई होती, जसं जमेल तसं बनवलं, कारण की देवीला पण नैवेद्य दाखवायचा होता. आजचा नैवेद्य मालपोह्याचा होता ना, म्हणून देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला. उद्याचा नैवेद्य केळीचा आहे, पाचवा दिवस आईचा, साडी हिरवी उद्याची आणि नैवेद्य केळीचा आहे, पाचवी माळ केळीचा नैवेद्य येतो. हे बघा, आणि सप्तशती पाठ बाकी आहे माझा हा. हे संध्याकाळचं मी रुटीन दाखवले तुम्हाला माझ्या घरचं, की संध्याकाळी दिवाबत्ती, दारातला दिवा, तुळशीचा दिवा, स्वामींची आरती केली, देवीची आरती आणि सप्तशती पाठ बाकी होता. फटाफट नैवेद्य दाखवला. नैवेद्य बनवून साडेसातला नैवेद्य दाखवला मी, लेट झाला तरी पण. हे बघा, माझ्या घरातली रुटीन अशी दाखवली मी तुम्हाला. नैवेद्य मी असा बनवते आणि नैवेद्याचं ताट वेगळंच ठेवते देवाचं, कारण आपण काही जेवतो आपल्या ताटांमध्ये ना, म्हणून ते ताट नाही दाखवत मी. स्वामींचं आणि गणपती बाप्पांचं आणि घरातल्या कुलदेवांना वगैरे नैवेद्य बनवतो सणावारांना ना, ते पितळेचे ताट आणि छोट्या छोट्या वाट्या असे वेगळेच ताटं ठेवते मी देवांचे. मी माझ्या परीने सांगते हां तुम्हाला, म्हणजे प्रत्येकाची इच्छा, ज्याला जसं जमतं तसं करतं, पण मी माझं सांगते तुम्हाला की मी असं करते की आपल्या ताटात जेवतो त्या ताटात नाही जेवायला देत गुरूंना, आणि तेच नंतर मग मी जेवणामध्ये मिक्स करते आपल्या जेवणामध्ये आणि मग ते सगळेजणं जेवतो. आता मी ते एकटीच आहे म्हणून ते काढून घेते दुसऱ्या ताटामध्ये आणि मी जेवायला बसते. हे बघा, असा नैवेद्य असतो. दररोजचाच नैवेद्य व्यवस्थित असतो माऊलींचा, कारण आठच दिवस आपल्या घरी गुरु येतात. मग माझी इच्छा की आपल्या घरी गुरु आल्यावरती सगळं व्यवस्थितच झालं पाहिजे, म्हणून मी अशा पद्धतीने जेवण बनवते. आणि ही बघा रात्रीची तयारी. रात्र झाली की मी सगळं रात्रीची तयारी, रात्र झाली की मी सगळं क्लीन करून घेते. मा रामानंदाचार्यजींचा हार वगैरे काढून सगळं क्लीन करून घेते तिथलं आणि झोपवते गुरूंना. पाहू शकता ही तुम्हाला तुम्ही रात्रीची तयारी. जय सियाराम मंडळी, गुड नाईट.